ह्या गोष्टीसाठी शिक्षण हे फार महत्वाचं आहे.
बापरे, प्रश्न विचारत उत्तर देणार का?
विचार.
इंग्लिश मा म्हटलं काय म्हणतात?
अरे, it is a very simple question. It's call in English a buffalo.
No buffalo.
म्हैसले English मा बफेलो म्हणतात, बफेलो म्हणतात.
हो म्हणतात, हो म्हणतात.
मग तू सांग, म्हैसले इंग्लिश मा काय म्हणतात?
दोबाड.
साला दोबडतील आहे राणी मा म्हणतात. म्हैसले इंग्लिश मा बफेलो म्हणतात. पाहिला आरवडी देतो हा.
हा, बापरे, त्याला मी इंग्लिश सेक्सी जोलीलो.
येस यार. पाहिला आरवडी देतो हा. अहो म्हटलं
माझं उठलं डोकं डोकं.
ते बॉय यार.
आओ बाईस.
बाई रे बाई बाई तिथे का अरे रमेश, बाईला आवाज येत असेल मनुष्य हा बाईचा पोटचाच पाहिजे.
हा हा तू दे. हा हा हो क्रांती भाऊ, बाईला आवाज द्याला माणूस.
हा
हा बाईचा पोट झाला.
बायचा पोटचा लागतो.
मी आता लोक येणार चुकाचा समजत होता.
त्याला तुमचा आहे का तो? माणसाचा पोटचा आहे तो.
हा या.
त्या बाईला आरोड द्या रे.
आ बाई या.
बापरे, काय भाऊ, अरे कोण आहे तू? तुझ्या अंगात आलं.
बालक
हा
बालक बालक, काय बोलतो तू?
तुला अंग मावलं. हा
काय
त्या अंगात आलं.
अंगण आलं?
याला अंग म्हसोबा आहे.
ए मग तर रात्री रिकामा नाही म्हणा अंग.
मुंग्या महाराज,
तुझ्या मागे शेतात.
मुंग्या महाराज बी नाहीये.
जोर द्या, जोर जोर द्या, जोर.
हा आईले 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 रे दोन.
हा
काय तुला अंग काय आहे?
मन अंगा मन अंगा आंगड्या गोंगड्या मन अंगा अंग गोंगड्या आंगड्या गोंगड्या
हा आंगड्या बोंगड्या काय करत तुला अंग
आणि अंग अंगड्या घोंगड्या काय मागत
याने पैसे चांगल्या.
त्याला तुम्ही बाई ना
मला पैसा सगळ्या मागत का नाही?
एक बाई उनी का नाही उनी साला तुम्ही तीन चार डाळकीन वास फावडा घ्या का रे? त्याला दम टाका, मसत मारा.
क्रांती भाऊ, काय ती बाई ना वास,
ओय
आणि
ते वास मासा पाप लागेल साला अंग नाही लागलं म्हणजे.
आणि ज्या ठिकाणी वास त्या बाईने दादा त्या ठिकाणी घाण आमघात.
हा तरी बाई हमखास.
बाईला आरोड देतो.
हा
बाई, अहो बाई,
या
हाडातले बाहेर हाडले का घ्या तीन आरडे झाले माझ्या फायदा घ्या.
वहिनी!
नको म्हणू.
हा?
काय म्हण
काय?
माय
होय माय.
आवा याची माय.
हा, कोणाचा मोबाईल हरवला आहे, ज्यांना सापडला असेल तिथं ते जोडी यायचे आणि देऊन द्यायचे. कोणाला सापडला असेल तर.
बापरे. ओ भाऊ, अरे तुला ते कुत्री पाहिलाय का?
बाई, ओ बाई.
के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम.
लटक मटक लटक मटक. हा बो, हा बो, शिवा शिवा, मी मागे गांधीचा अकल घेऊन मारा ना.
बाई नमस्कार. Hello hello, what's your name?
Hello, Sangeeta Rani Punekar.
Your name is Sangeeta. Miss, please wait there.